श्रीमद भागवत हा आपल्या संस्कृतीचा अलौकिक ग्रंथ आहे. भक्ती, ज्ञान आणि विवेकाचा उपदेश यातून मिळतो. भक्ती रसानं परिपूर्ण असलेला हा ग्रंथ मानवी जीवनाला उपयुक्त ठरतो असं मत कथा निरूपम अशोक कौलवकर यांनी व्यक्त केलं. भुदरगड तालुक्यातील पुष्पनगर इथं श्रावण मासानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाच्या सांगता प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील पुष्पनगर इथं वारकरी संप्रदाय आणि ग्रामस्थांच्या वतीनं विठ्ठल मंदिरात श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचं आयोजन केलं होतं. दररोज सायंकाळी हरिपाठ आणि भजन, रात्री सात ते नऊ या वेळेत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि प्रवचन झालं. सात दिवस चाललेल्या या कथा ज्ञानयज्ञाचा सांगता समारोप प्रवचनकार अशोक कौलवकर महाराज यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी हरिभक्त परायण कौलवकर यांनी भागवत हे देव शंकरापासून निर्माण झाल्याचं सांगून धर्म, अर्थ, काम, मोक्ष याबद्दल माहिती देत कृष्ण देवाचे विविध पैलू उलगडून सांगितले. मृत्यू हा त्रिकालबाधित सत्य असून तो कोणालाही चुकला नाही असं सांगून देवावरील भक्ती आणि श्रद्धा हीच भविष्यात मानवाला तारणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी वारकरी संप्रदाय आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं अशोक कौलवकर यांचा सत्कार करण्यात आला. या कथा ज्ञानयज्ञासाठी शिवाजी बाणे, मोहन देसाई, प्राध्यापक Shivajirao Chorge, Baban Valiude, K A Desai, M D Desai, Vasant Sutar, Shivaji Valiude, R G Desai, D K Shinde, Bala Sutar, P A Desai, Dnyaneshwar Sutar यांच्यासह भाविक उपस्थित होते.